समाजसेवा करता करता हळूच राजकारणात शिरायचं. समाजातल्या एखाद्या घटकाच्या नावानं त्या घटकाचा मी किती मोठा हितचिंतक आहे हे दाखवायचं, पुन्हा राजकारणात जायचं, राजकारणात जाऊन पदं मिळवायची, प्रतिष्ठा मिळवायचा, प्रचंड पैसा मिळवायचा आणि मग प्रचंड पैसा, पद, प्रतिष्ठा सगळं मिळालं की ज्या घटकाच्या जीवावर आपण मोठे झालो आहोत त्या घटकाला पार उद्ध्वस्त करून टाकायचं. असं काम जर काही माणसं करत असतील, असं काम जर काही राजकारणात काम करणारे नेते करत असतील, तर अशा नेत्याचं नेमकं काय करावं, कुठल्या भाषेत त्यांना शिव्या घालाव्यात, पायातल्याने हाणावं की हाताने हाणावं, अशा पद्धतीचा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडावा इतका क्रूर आणि गंभीर प्रकार भारतीय जनता पार्टीच्या एक नेत्याने केलेला आहे. त्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. विषय अत्यंत गंभीर आहे मित्रांनो, आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांना, महाराष्ट्रातल्या खास करून प्रत्येक शेतकऱ्यानं, शेतकऱ्याच्या मुलानं या गोष्टीकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. 2014 सालच्या अगोदर जो pashapatel महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा मोठा नेता म्हणून फिरतो, कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये फिरतो, त्या pashapatelनं शेतकऱ्याच्या सोयाबीनला 6000 रुपये भाव मिळाला पाहिजे यासाठी मराठवाड्यामध्ये एक दिंडी काढलेली होती, ज्या दिंडीला पंकजा मुंडे आणि devendrafadnavis हे दोघेही हजर होते आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन हा pashapatel बोंब मारत होता की शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आम्ही आणि भारतीय जनता पार्टीचे लोक मोठं कष्ट घेत आहोत, मोठे परिश्रम घेत आहोत आणि आमचं सरकार जर राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये आलं तर शेतकऱ्याच्या सोयाबीनला आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये उत्पादन खर्चावर आधारित भाव देऊ, अशा प्रकारची भाषा करणारा हा pashapatel जेव्हा राज्याच्या कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष होतो आणि राज्यातल्या सोयाबीनला काय भाव असावा याची शिफारस केंद्र सरकारच्याकडे करतो, त्या pashapatelनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या सोयाबीनचं पूर्ण वाटोळं करून टाकलेलं आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला 3600, 3800, 4000 रुपयेपर्यंत सोयाबीनला भाव मिळतोय, त्याला जबाबदार दुसरं तिसरं कुणी नसून pashapatel आहे. आणि pashapatel यांनीच महाराष्ट्रामधून केंद्र सरकारकडे अशी शिफारस केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये यापेक्षा अधिक भाव आज जो त्यांनी हमीभाव काढलेला आहे त्यापेक्षा अधिक भाव सोयाबीनला देण्याची आवश्यकता नाही, असं म्हणणारा pashapatel आहे. हे मी म्हणत नाही, तुम्ही म्हणाल मी बोलतोय, मी असा आरोप करतोय, हे pashapatel यांच्याच तोंडून ऐका. हे पहा,
6,000 रुपये प्रमाणे जर बघितलं तर 1084 कोटी रुपये हे जवळपास बीड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना कमी मिळणार आहेत. जर समजा 6,000 आणि आता मिळणारा 2200 याच्यातली जर तफावत बघितली तर 700 कोटी रुपये एकट्या अंबेजोगाई तालुक्यामध्ये कमी मिळणार आहेत. सगळा पक्ष सोयाबीनवाल्या शेतकऱ्याच्या पाठीशी थांबले, सोयाबीनवाल्याला यश मिळणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
तर मी राज्याच्या कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष आहे. या राज्यातले शेतकरी जे शेतमाल पिकवतात त्याच्या मालाचा उत्पादन खर्च काढून दिल्लीला कळवायच्या महत्वाच्या आयोगाचा अध्यक्ष एका मुसलमानाला केले भाजपने. तर तुमच्या सगळ्याच्या कष्टाच्या मोबदला द्यायच्या आयोगाचा अध्यक्ष मला केलंय. याचा अर्थ कर्तृत्व असलं की न्याय मिळत असले, कोणी पक्ष असलं, भारतीय जनता पक्षाचा मी अभिमानानं सांगतो.
ऐकलं? हा आहे तो pashapatel. याचे 2014चे खायचे दात आणि आज 2024चे दाखवायचे दात, यामध्ये तो किती मोठं उघडं पडलेलं आहे बघा. महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांनी या pashapatel नावाच्या प्राण्यापासून सदैव सावध राहिलं पाहिजे. ना ह्याच्या भाषणाला कधी जावं, ना याच्या सभांना कधी जावं, किंवा याला शेतकऱ्याचा नेता म्हणण्याचं पाप महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तीनं करू नये. शेतकऱ्याच्या नेता नावाच्या प्रक्रियेवर किंवा नेता नावाच्या संकल्पनेवर pashapatel नावाचा कलंक आहे हे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हा कलंक, महाराष्ट्रामधला हा कलंक भारतीय जनता पार्टीचा नेता म्हणून महाराष्ट्रामध्ये वावरतो आणि याच नेत्यानं शेतकऱ्याच्या सोयाबीनची वाट लावली आहे. सोयाबीनचा पूर्ण भाव पडला तो pashapatel याच्यामुळे पडला, कापसाचा भाव पडला तो pashapatel याच्यामुळे पडला, कांद्याचा भाव पडला तो pashapatel याच्यामुळे पडला, तुरीचा भाव पडला तो pashapatel याच्यामुळे पडला, शेतकऱ्याच्या ऊसाचं नुकसान होतंय तो pashapatel याच्यामुळे होतंय. संपूर्ण शेतकऱ्याच्या बरबादीला जर कोण कारणीभूत असेल तर pashapatel आहे. त्याचं कारण आहे की महाराष्ट्रामधून केंद्र सरकारकडे महाराष्ट्रातल्या शेतमालाला काय भाव द्यावा हे pashapatel ठरवतो. पुन्हा ऐका, हे मी नाही सांगत, पुन्हा एकदा ऐका, हे पहा pashapatel काय म्हणतोय.
तर मी राज्याच्या कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष आहे. या राज्यातले शेतकरी जे शेतमाल पिकवतात त्याच्या मालाचा उत्पादन खर्च काढून दिल्लीला कळवायच्या महत्वाच्या आयोगाचा अध्यक्ष एका मुसलमानाला केले भाजपने. तर तुमच्या सगळ्याच्या कष्टाच्या मोबदला द्यायच्या आयोगाचा अध्यक्ष मला केलंय. याचा अर्थ कर्तृत्व असलं की न्याय मिळत असले, कोणी पक्ष असलं, भारतीय जनता पक्षाचा मी अभिमानानं सांगतो.
आणि असे हे pashapatel Bharatiya Janata पार्टीचे नेते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाऊन आज भारतीय जनता पार्टीचा प्रचार करत आहेत. आणि प्रचार करताना या माणसाची भाषा, प्रचार करताना या माणसाचे हातवारे, प्रचार करताना या नेत्याचा मुद्राभिनय इतका गलिच्छ, इतका अश्लील आणि ज्यावर संपूर्ण महाराष्ट्रानं छिथू करावा असा आहे.
तर आमच्या लोकांना लवकर कळत नाही. अरे जरा थांब की, तुला कशाला गुदगुले होलेले तिचे. हा, ते राष्ट्रवादीचे तर राष्ट्रवादीवरच. एका घरात एक म्हातारा म्हातारी राहायची. अडचण अशी होती की म्हातारी म्हाताऱ्याला जवळच येऊ देत नव्हती. एक चोर आला, त्या चोराला म्हणलं 2-4 महिन्यात एकदा येत जा रे, तू आल्याशिवाय ही माझ्या गळ्यातच पडणार नाही. हरामखोर काँग्रेसवाल्यांनी शेतकऱ्याची अरे पंजा तेरा कमाल. या पंजाला तुम्ही हा सगळे मुसलमान पंजाला हाणायचे आणि पंजानं मुसलमानांनी हाणायचे. सगळा सत्यानाश करून टाकला या मायला त्याच्या. काय खेळ आहे या आईला त्याच्या. कमळाला हाना आपण चाललाय एक घाया की तिची माय कोणी बी होती तिची वाट लावल्याशिवाय त्यांना ठेवत नाही. एक हात में गीता आणि दुसऱ्या हात में जुता. कसा गुटगुटीत बायको नवऱ्याला म्हणले, मग मी जर जन्मले नसते भाड्या तर कुणाला करून घेतो तास, ते माझ्यासारखं कडू होतं म्हण. त्यानं म्हणलं तुझ्या मायला करून घेतलं असतं. अरे ऊसाची धमकी देतो का मी? आम्ही आता बांबू आणले, ऊसाला बांबू लावायचं काम करायचं. हा, आणि ते बी गिरीस लावून ठेवायचं बापू.
काळजी करू नका तुम्ही. मायला पाणी कमी, मेहनत कमी आणि उत्पन्न जास्त आहे. लई करता येते तर ते लई मावल्या बसलेत म्हणून मी सांगत नाही. माझं तोंड हलकट आहे, काही तर काही बोलून जाईल तिच्या आईला.
परवाच हा राम शिंदेच्या सभेसाठी कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये गेला. कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये pashapatel नावाच्या या मराठवाड्यातल्या अल्पसंख्याक नेत्याने ज्या पद्धतीचं भाषण केलं, ज्या पद्धतीचे हातवारे केले, ज्या पद्धतीची शिवराळ भाषा वापरली, ती पद्धत भारतीय जनता पार्टीला आवडते का? ती पद्धत भारतीय जनता पार्टीच्या चित्रा वाघ, ज्या स्वतः महाराष्ट्राच्या महिलाचा मी एकटीच हितचिंतक आहे या भावनेमध्ये वावरतात, त्यांना ते आवडले का? pashapatel आवडतात का चित्रा वाघ तुम्हाला? pashapatel यांनी कर्जत जामखेडमध्ये ज्या पद्धतीने या राज्याच्या संस्कृतीचा, या राज्यातल्या महिलांचा, या राज्यातल्या लाडक्या बहिणींचा ज्या पद्धतीने अवमान केलाय, ती पद्धत भारतीय जनता पार्टीला चालते का? खपवून घेतात का भारतीय जनता पार्टीच्या महिला नेत्या हा सगळा प्रकार? ज्या कर्जत जामखेडच्या सभेमध्ये शेकडो महिला, हजारो महिला तिथं बसले असताना pashapatel यांनी आपल्या अकलेचे तारे तोडलेले आहेत, आपल्या अभिनयाचे तारे तोडलेले आहेत. स्वतःला ते फरडा वक्ता वगैरे म्हणून घेतात, पण त्यांचा तोल प्रत्येक सभेमध्ये अशा पद्धतीने जातो. त्याचं कारण आहे की हा माणूस आता गरीब राहिला. शेकडो कोटीची संपत्ती भारतीय जनता पार्टीच्या जीवावर आपल्या संस्थेच्या नावाखाली या माणसानं तयार करून ठेवली. हा श्रीमंत झाला. महाराष्ट्रातला सर्वात श्रीमंत शेतकरी आता pashapatel आहे की काय, किंवा आहेच, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे आता pashapatelला शेतकऱ्याचं दुःख वाटत नाही. शेतकऱ्यांच्या समस्याविषयी pashapatel याच्या मनामध्ये पूर्वीसारखा कळवळा उरलेला नाही. शेतकरी आता तो केवळ आणि केवळ स्वतःच्या पदासाठी वापरतो. महाराष्ट्रात कृषी मूल्य आयोगाच्या पदावर जाऊन बसावं, केंद्र सरकारच्या विविध शेतीविषयक समित्यावर जाऊन बसावं, एवढ्यासाठीच pashapatel आता शेतकऱ्यांची भाषा करतो. वास्तविक pashapatelला आता शेतकऱ्याविषयी 0% इतकी सुद्धा अजिबात कळवळ राहिलेली नाही, हे मी म्हणत नाही मित्रांनो. pashapatelला जवळून पहा, जवळून ओळखा, त्याची भाषणं पहा, त्याचा अभिनय पहा, त्याचं कर्तृत्व पहा. अरे हा pashapatel हा जर महाराष्ट्राच्या कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष असेल आणि त्यांनी जर राज्यातल्या शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या सोयाबीनला, शेतकऱ्याच्या कापसाला, शेतकऱ्याच्या तुरीला, शेतकऱ्याच्या इतर पिकांना जर एवढा कमी भाव द्या असं जर केंद्र सरकारला सांगितलं असेल, तर हा माणूस शेतकऱ्याचा किती मोठा दुश्मन आहे लक्षात ठेवा. हा माणूस शेतकऱ्याबरोबर किती क्रूर खेळ करतोय हे पण शेतकऱ्याने लक्षात ठेवलं पाहिजे. जो शेतकरी सोयाबीन उत्पादन करतो, जो शेतकरी कापूस उत्पादन करतो, जो शेतकरी आपल्या शेतामध्ये अहोरात्र राबतो, अहोरात्र, अरे काय अवस्था झाली सोयाबीनची. आपल्या शेतामधलं 10 क्विंटल सोयाबीन घरामध्ये आणताना ते शेतापासून ते घरापर्यंत 10 क्विंटल पोचत नाही, त्यातलं 3च क्विंटल पोचतं आणि 7 क्विंटल सोयाबीन हे बाकीच्या सगळ्या उत्पादन खर्चामध्ये, पाण्यामध्ये, नैसर्गिक आपत्तीमध्ये, पडलेल्या भावामध्ये, या सगळ्या गोष्टीत निघून जातात. हे पाशा पटेलला कळत नाही. स्वतःला हा अत्यंत विद्वान समजतो, 50 वर्षाचं भविष्य सांगतो, पुढल्या 50 वर्षात देशात काय घडेल एवढं ज्ञान जर pashapatel यांना आहे तर सोयाबीनला उत्पादन खर्च किती लागतो आणि शेतकऱ्याच्या पदरामध्ये किती पैसे पडले पाहिजेत याचं ज्ञान pashapatelला का नाही? गुजरातच्या व्यापाऱ्यांनी pashapatel याला खरेदी केलंय का? देशातल्या सोयाबीनच्या व्यापाऱ्यांनी pashapatel याला खरेदी करून त्याला सांगितलंय का pashapatelला की तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सोयाबीनचा जास्त भाव देऊ नका, त्यांचं सोयाबीन आम्हाला कमी किमतीमध्ये खरेदी करायचंय? असे काही लागेबांधे मोठ्या व्यापाऱ्याबरोबर, एक्सपोर्ट कंपनी बरोबर pashapatel यांचे आहेत का, अशी शंका आता निर्माण होत चाललेली आहे. कारण हा माणूस पैशासाठी, सत्तेसाठी, पदासाठी काहीही करू शकतो अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. कारण pashapatel जेव्हा जाहीर सभेमध्ये बोलतो, जाहीर सभेमध्ये सांगतो, अरे राज्यातल्या या कृषी उत्पन्नाचा भाव ठरवण्याचे अधिकार मला आहेत आणि त्या मोठ्या पदावर मला भारतीय जनता पार्टीनं एक मुसलमान असताना बसवलं. अरे कशाला त्या पवित्र जातीचं नाव तरी तुम्ही घेता, कशाला तुम्ही जातीचा उल्लेख करता? तुम्ही तुमची वृत्ती नेमकी कशी आहे, शेतकऱ्याच्या हिताची आहे का नाही, महिलांचा सन्मान करणारी आहे का नाही, भाषणाची सभ्यता काय असावी याचं दर्शन घडवणारी आहे का नाही, माणूस कसा असला पाहिजे हे शिकवणारी असावी का नाही? अरे ज्या भारतीय जनता पार्टीचं तुम्ही कौतुक करता, संस्कारशील पार्टी अशा पद्धतीची भाषणं तुम्ही करता आणि त्याच पार्टीच्या सभेमध्ये अश्लील चाळे वाट करता, लाज नाही वाटत तुम्हाला pashapatel? तुम्ही लातूर जिल्ह्याचं नाव घालवलं. तुम्ही लातूरचं जे वैभव आहे, लातूरचे राजकारणी अत्यंत सुसंस्कृत राजकारणी म्हणून ओळखले जातात, मग ते कुठल्याही पक्षाचे असोत, पण pashapatel तुम्ही या लातूरचं नाव आज पूर्णपणे मातीत मिसळलेलं आहे.
कुठल्या शब्दामध्ये तुमचा निषेध करावा, कुठल्या शब्दामध्ये तुम्हाला शिव्या घालाव्यात, कुठल्या शब्दामध्ये तुमचा धिक्कार करावा, अशी परिस्थिती आज मराठवाड्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. मी महाराष्ट्रातल्या जनतेला आणि खास करून शेतकऱ्यांना, माझा बाप शेतकरी आहे म्हणून शेतकऱ्यांना खास विनंती करणार आहे की यापुढे pashapatel या व्यक्तीला शेतकऱ्याचा नेता म्हणण्याचं महापाप महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याने करू नये आणि या माणसाकडून न्यायाची अपेक्षा कधीही ठेवू नये. हा माणूस ज्या पार्टीमध्ये आहे, ज्या पक्षामध्ये आहे, त्या पार्टीच्या त्या पक्षाच्या विरोधात मतदान करून त्या पक्षाचं त्या पार्टीचं सरकार उद्ध्वस्त करून टाकावं, उलटून टाकावं. इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.